अभिषेक पुन्हा झिरोवर आउट, आता संघातूनच आउट. भारतीय क्रिकेट संघाचा युवा फलंदाज आणि T20 क्रिकेटमधील सध्याचा जागतिक नंबर 1 फलंदाज abhishek sharma याच्यासाठी 2026चा T20 विश्वचषक एखाद्या दुस्वप्नासारखा ठरतोय. अहमदाबादच्या narendra modi stadiumवर netherlands विरुद्ध खेळल्या गेलेल्या सामन्यात abhishek sharma पुन्हा एकदा शून्यावर बाद झाला असून या विश्वचषकात सलग 3 डावात खाते उघडण्यात अपयशी ठरल्याचा नकोसा विक्रम त्याच्या नावावर नोंदवला गेलाय. आजच्या सामन्यात नशीब बदलण्याच्या आशेनं अभिषेकनं स्वतःच्या जर्सीऐवजी सहकारी मोहम्मद सिराजची जर्सी परिधान करून मैदानात पाऊल ठेवलं होतं. मात्र नेदरलँडच्या आर्यन दत्तने पहिल्याच ओव्हरमध्ये त्याचा त्रिफळा उडवून भारतीय चाहत्यांच्या आशेवर पाणी फिरलंय. अवघ्या 3 चेंडूंचा सामना करून अभिषेक पेव्हिलियनमध्ये परतलाय. abhishek sharma तिसऱ्यांदा शून्यावर बाद, अमेरिकेविरुद्ध पहिल्या चेंडूवर बाद, पाकिस्तान विरुद्ध 4 चेंडू खेळून शून्यावर बाद, netherlands विरुद्ध 3 चेंडू शून्यावर बाद. या दरम्यान तो पोटदुखी त्रासामुळे नामिबिया विरुद्धचा सामन्याला मुकला होता. मात्र संघात परतल्यानंतरही त्याच्या कामगिरीत सुधारणा झालेली नाही. या कामगिरीमुळे abhishek sharma T20 विश्वचषकाच्या इतिहासात आपल्या पहिल्या 3 डावात सलग 3 वेळा शून्यावर बाद होणारा जगातील पहिला फलंदाज ठरलाय. तसेच एका कॅलेंडर वर्षात T20 आंतरराष्ट्रीय सामन्यांमध्ये 5 वेळा शून्यावर बाद होऊन त्यानं संजू सॅमसनच्या नकोशा विक्रमाची बरोबरी केली आहे. भारतीय संघ सुपर 8 फेरीमध्ये पात्र ठरला असला तरी सलामीच्या फलंदाजात हा खरा फॉर्म चिंतेचा विषय बनलाय. अनेक माजी खेळाडू आणि प्रशिक्षकांनी त्याच्या आक्रमक वृत्तीचं समर्थन केलं असलं या कामगिरीवरून अनेकांनी नाराजीही व्यक्त केली आहे. गेल्या वेळेचा विश्वचषक जिंकल्यानंतर रोहित शर्मा आणि विराट कोहलीनं निवृत्ती जाहीर केली. त्यानंतर अभिषेक शर्माचं ओपनिंगला प्रमोशन झालं. मात्र रोहित शर्माची जागा चालवणं सोपं नाही हे अभिषेक शर्माला आतापर्यंत चांगलंच उमगलं असावं अशी अपेक्षा आहे. रोहित शर्मा फक्त आक्रमक खेळत नव्हता, तर तो संघाला हवा असणारा धडाकेबाज स्टार्ट देण्यात माहीर होता. त्यामुळे भारतानं अनेक सामने जिंकले आणि T20 विश्वचषकही जिंकला. त्यानंतर अभिषेक शर्माही त्याच पावलावर पाऊल ठेवत होता. मात्र या विश्वचषकातील त्याचा फॉर्म चिंतेचा विषय ठरलाय. भारताचा पुढचा सामना 22 फेब्रुवारी रोजी दक्षिण आफ्रिकेविरुद्ध सुपर 8 फेरीमध्ये होणार आहे. या सामन्यात अभिषेकला संघात स्थान मिळतं की संजू सॅमसनला संधी मिळते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.